पाच मे दोन हजार बावीस, जर्मनीच्या स्टटगार्ट शहरामध्ये असलेल्या मर्सिडीज बेंझच्या म्युझियममध्ये एक सिक्रेट हालचाल चालू होती, कारण तिथे होती विंटेज कारचा लिलाव करणारी एक नामांकित कंपनी आर एम सौदेबीज. आणि या दिवशी त्यांनी जी कार लिलावासाठी आणली होती ती होती Mercedes Benz three hundred S L R. अनेक श्रीमंत लोक आणि विंटेज कार लवर्स त्यावेळी या ठिकाणी उपस्थित होते. लिलाव चालू झाला. लोक बोली लावू लागले. एक मिलियन डॉलर्स, दोन मिलियन डॉलर्स, दहा मिलियन डॉलर्स, वीस, पन्नास, ऐंशी. बघता बघता बोली शंभर मिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचली. तरी पण कोणीही थांबायला तयार नाही, कारण सर्वांनाच ती गाडी काय पण करून हवी होती. बोली वाढतच राहिली. एकशे दहा मिलियन डॉलर्स, एकशे पंचवीस मिलियन डॉलर्स, इतकी मोठी बोली लागून सुद्धा कोणीच मागे हटायला तयार होत नव्हतं. शेवटी एका अवलियाने एकशे बेचाळीस मिलियन डॉलर्सची बोली लावली आणि बाकी सर्वजण थांबले. लिलाव पार पडला आणि मर्सिडीजची ती three hundred S L R गाडी एकशे बेचाळीस मिलियन डॉलर्स म्हणजे त्यावेळचे दहा, वीस, पन्नास, शंभर किंवा पाचशे नाही तर तब्बल अकराशे करोड रुपयांना विकली गेली. असं काय होतं त्या गाडीमध्ये ज्याच्यासाठी लोक अकराशे करोडपर्यंत खर्च करायला तयार होते? जाणून घेऊया या कारचा इतिहास आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रमोद खरात, स्वागत करतोय तुमचं the Marathi बाणामध्ये. या कारचा इतिहास जाणून घेण्यासाठी आपल्याला तब्बल सत्तर वर्ष मागे जावे लागेल, पण त्यापूर्वी मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्हाला michealschumacher माहिती आहे का हो? हा तोच शुमाकर ज्याने दोन हजार दोन साली सचिन तेंडुलकरला त्याने कसोटी क्रिकेटमधील एकोणतीसावे शतक झळकावून ऑस्ट्रेलियाचा फेमस बॅट्समन डॉन ब्रॅडमनचा रेकॉर्ड मोडला होता, म्हणून फेरारी थ्री सिक्स्टी ही पंच्याहत्तर लाखाची कार गिफ्ट केली होती. पण या पंच्याहत्तर लाखाच्या कारवर भारत सरकारने त्यावेळी एक करोड दहा लाख रुपयांचा आयात कर लावला होता आणि यामुळे देशामध्ये भरपूर मोठी कॉन्ट्रोवर्सीही झाली होती. तर सांगण्याचा मुद्दा हा होता की हा michealschumacher ज्या प्रकारच्या रेसिंग इव्हेंट्समध्ये भाग घेतो त्याच टाईपचा twenty four hours of Le Mans नावाचा कार रेसिंगचा इव्हेंट हा अकरा एप्रिल एकोणीसशे पंचावन्न रोजी फ्रान्सच्या ले मेन्स नावाच्या एका खेड्यात भरला होता. आणि ज्या रेसिंग ट्रॅकवर ही रेस झाली त्या तेरा पॉईंट सहा किलोमीटर लांबीच्या ट्रॅकचं नाव होतं सर्किट डे ला सार्थे. या कार रेसिंगमध्ये जगभरातल्या नामांकित कंपन्या जसे की Ferrari, Ford, Mercedes, Jaguar, Toyota, Audi यांसारख्या कंपन्या आपले इंजिनिअरिंग स्किल्स वापरून जगातली सगळ्यात फास्टेस्ट, सगळ्यात रिलायबल आणि सगळ्यात जास्त ड्युरेबल कार बनवून ती या रेसिंग इव्हेंट्समध्ये सगळ्या जगासमोर प्रेझेंट करतात आणि ही रेस जिंकून आपलीच कार इतर कंपन्यांच्या कारपेक्षा कशी भारी आहे हे दाखवून मार्केटिंग करतात. एकोणीसशे पंचावन्न साली अशाच प्रकारचा इव्हेंट अकरा एप्रिल रोजी आयोजित केला गेला होता आणि मर्सिडीज बेंझकडून जी गाडी या इव्हेंटमध्ये उतरवण्यात आली होती ती होती Mercedes Benz three hundred S L R.
आणि याचा ड्रायव्हर होता पियर लेवेक. हे अशा प्रकारचे कार रेसिंग इव्हेंट्स चोवीस तास चालणारे असतात, म्हणजेच एकदा गाडी चालू झाली की ती पुढचे चोवीस तास कंटिन्यू पळवत ठेवायला लागते. यासाठी प्रत्येक कंपनी तीन तीन ड्रायव्हर ठेवते. याशिवाय कारचे टायर्स बदलण्यासाठी, पेट्रोल भरण्यासाठी, कारचा ड्रायव्हर बदलण्यासाठी, इंजिन थंड करण्यासाठी आणि कारमध्ये काही बिघाड झाला असल्यास तो दुरुस्त करण्यासाठी पिट स्टॉप नावाची एक लाईन असते. त्या ठिकाणी गाडी पार्क करून थोड्या वेळासाठी ब्रेक घेता येऊ शकतो. अकरा एप्रिल एकोणीसशे पंचावन्न रोजी चाललेल्या या कार रेसिंग इव्हेंटमध्ये पस्तीसाव्या फेरीदरम्यान जॅगवार कंपनीची गाडी चालवणारा ड्रायव्हर माईक हॉथर्नने पिट स्टॉपसाठी अचानक ब्रेक लावला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे मागून येणाऱ्या ऑस्टिन हॅली कंपनीची गाडी चालवणारा ड्रायव्हर लान्स मॅकलिनने टक्कर टाळण्यासाठी गाडी वळवली, पण लान्स मॅकलिनच्या मागे असलेल्या पियर लेवेगला ही संधी मिळाली नाही आणि तो चालवत असलेली मर्सिडीज बेंझची three hundred S L R ही गाडी जॅगवार कंपनीच्या गाडीवर जोरात आदळली. मर्सिडीजचा स्पीड इतका जबरदस्त होता की गाडी धडकल्यानंतर एका क्षणात खूप दूरपर्यंत ती गाडी हवेत उडाली आणि जिथे प्रेक्षक बसतात त्या स्टँडमध्ये जाऊन जोरात आदळली. गाडीचा जागच्या जागी स्फोट झाला आणि गाडीचे सर्व स्पेअर पार्ट्स हवेत विखुरले गेले. या ॲक्सिडेंटमुळे त्र्याऐंशी प्रेक्षक आणि गाडीचा ड्रायव्हर स्वतः पियर लेवेक जागच्या जागी मृत्यू पावले आणि शंभरपेक्षा जास्त लोक जखमी झाले. इतका मोठा ॲक्सिडेंट झाल्यानंतरही आयोजकांनी ती रेस थांबवली नाही, कारण त्यांना भीती होती की रेस थांबवल्यामुळे अजून गोंधळ वाढेल आणि आणखी लोकांचा मृत्यू होईल. पण मर्सिडीजने मात्र पियर लेवेकच्या सन्मानार्थ तिथल्या तिथे या रेसिंग इव्हेंटमधून माघार घेतली. या घटनेनंतर संपूर्ण युरोपला खूप मोठा हादरा बसला होता. फ्रान्स, जर्मनी, स्वित्झर्लंड यांसारख्या काही देशांनी तर या पूर्ण रेसिंग इव्हेंटवरच बंदी घातली होती आणि स्वतः मर्सिडीज कंपनीने तिथून पुढे तीस वर्ष अशा कुठल्याही प्रकारच्या रेसिंग इव्हेंटमध्ये भाग घेतला नाही. अपघाताच्या काही सेकंद आधी लेवेगने आपल्या मागून येणाऱ्या फॅन्जिओ नावाच्या ड्रायव्हरला हात वर करून थांबण्याचा इशारा दिला होता. हा लेवेगचा शेवटचा इशारा होता, पण त्यामुळे फॅन्जिओचा जीव नक्कीच वाचला होता. लेवेगचे सहचालक असणारे जॉन फिट्स या घटनेने इतके हादरले होते की त्यांनी त्यानंतर परत कधीच रेसिंग इव्हेंटमध्ये भाग घेतला नाही आणि उलट त्यांनी त्यांचं उरलेलं पूर्ण आयुष्य हे वाहन सुरक्षा क्षेत्रात काम केलं. आज आपल्या गाड्यांमध्ये असणाऱ्या अनेक सुरक्षा संबंधित तंत्रज्ञान विकसित करण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. ज्या Mercedes three hundred S L आरचा अपघात झाला त्या मॉडेलच्या फक्त दोनच गाड्या आज संपूर्ण जगामध्ये उपलब्ध आहेत. त्यापैकी एक आहे मर्सिडीजच्या म्युझियममध्ये आणि दुसरी जी दोन हजार बावीसमध्ये एका निनावी व्यक्तीने अकराशे करोड रुपयांना विकत घेतली. याआधी लिलावामधून विकल्या गेलेल्या सर्वात महागड्या गाडीचा मान होता तो फेरारीच्या to fifty G T O या गाडीचा. दोन हजार अठरामध्ये ही गाडी तब्बल अठ्ठेचाळीस पॉईंट चार मिलियन डॉलर्स म्हणजे त्यावेळचे जवळजवळ तीनशे तीस कोटी रुपयांना विकली गेली होती. पण दोन हजार बावीसमध्ये Mercedes three hundred S L आरने हा रेकॉर्ड आपल्या नावावर करून घेतला. आजच्या घडीला Mercedes Benz संपूर्ण जगामध्ये त्यांच्या गाड्यांचे तीस ते चौतीस प्रकारचे मॉडेल विकते. त्या सर्व गाड्यांची एकत्रित किंमत साधारण पन्नास करोडच्या आसपास जाते. म्हणजे पन्नास करोडमध्ये तुम्ही मर्सिडीजच्या सर्व टाईपच्या मॉडेलच्या गाड्या विकत घेऊ शकता.
ज्या अवलियाने अकराशे करोडमध्ये मर्सिडीजची एकच गाडी विकत घेतली, त्याने जर मनात आणलं असतं तर मर्सिडीजच्या सर्व तीस मॉडेल्स तो किमान बावीस वेळा विकत घेऊ शकला असता. म्हणजे या एका गाडीच्या किमतीत तो मर्सिडीजच्या जवळजवळ सहाशे साठ गाड्या विकत घेऊ शकला असता. तो अवलिया कोण होता, त्याचं नाव काय? लॉजिकली अकराशे करोड खर्च करून एक गाडी विकत घेण्यापेक्षा एवढ्या पैशात तो सर्व कंपन्यांच्या अनेक प्रकारच्या गाड्या विकत घेऊ शकला असता. पण म्हणतात ना, आवडीसमोर लॉजिक चालत नाही आणि शौक बडी चीज होती है. ही स्टोरी ऐकून तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि अशाच प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.